नमस्कार मंडळी, एकादशी आलेली आहे आणि एकादशीला पावसाळासुद्धा आहे. तर ह्या पावसाळ्यात आपल्याला गरमागरम ऐन वेळेवर करता येईल असं फराळाचं काय आहे, तर ती आहे kachori. आपण आज उपवासाची खास kachori करणार आहोत, तीही अगदी सोपी आणि कमी साहित्यात, वेळही लागणार नाही, खूप साबुदाणा भिजवायचीही गरज नाही. झटपट तुम्हाला खस्ता kachori करता येईल आणि खमंग अशी कुरकुरीत kachori जर खायची असेल तर ती कशी करायची आहे ते बघणार आहोत आपण इथे आज. त्यासाठी मी आता काय केलं आहे, एक कढई घेतलेली आहे. कढई आपल्याला गॅसवरती ठेवून घ्यायची, गॅस मिडियम ठेवायचा आहे. गॅस मिडियम ठेवला की एक वाटी साबुदाणा घ्यायचा आहे आपल्याला. तर आपण इथे 200 ग्राम साबुदाणा घेतलेला आहे. वाटीने जर घेतलं तर एक वाटी आहे. तर व्यवस्थित आपल्याला मंद आचेवर चांगला फुलेपर्यंत साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. बराच वेळ नाही, 3 ते 4 मिनटं आपल्याला एकसारखा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. तर साबुदाणा भाजताना काय करायचं आहे, एकसारखं त्याला हलवत राहायचं आहे आणि गॅस मिडियमच ठेवायचा आहे. म्हणजे जितका तुमचा मिडियम गॅस राहील आणि व्यवस्थित भाजला जाईल तितका तुमचा साबुदाणा अगदी फुलून निघेल. तर साबुदाणा आपला इथे चांगला फुलून झाल्यानंतर एका प्लेटीमध्ये आपण थंड करण्यासाठी बाजूला ठेवतोय. तर थंड झाल्यानंतरच 5 मिनटं थंड होऊ दिलं आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला छोटं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये त्याची पावडर करून घ्यायची. जितकी बारीक तुम्हाला करता येईल तितकी बारीक करा आणि नाहीच झाली थोडी रवेदार राहील तर रवेदार राहिली तरी चालेल, असं काही नाही की तुमची रवेदार राहिली तर तुमची kachori जमणार नाही, असं काही नाही. थोडीशी जितकी बारीक करता येईल तितका प्रयत्न नक्कीच करा आणि थोडीशी रवेदार राहिली तरी चालेल. तर आता आपल्याला काय करायचं, चाळणीच्या साह्याने आपल्याला त्याला चाळून घ्यायचं आहे. मी चाळणीच्या साह्याने आपलं म्हणजे साबुदाण्याचं जे पीठ आहे ते चाळून घेतलेलं आहे. तर चांगलं आपलं आप्यासारखं पीठ रवेदार निघालेलं आहे, खूप बारीक निघालेलं नाही मिक्सरमध्ये. तर आपल्याला एका बाउलमध्ये भिजवता येईल अशा बाउलमध्ये आपल्याला ते पीठ घ्यायचं आहे. पीठ घेतल्यानंतर काय करायचं आहे, इथे मी 150 ग्राम बटाटे घेतले, म्हणजे 2 बटाटे घेतले, एक मोठा घेतला आहे आणि एक छोटा घेतला आहे. आपण 200 ग्राम साबुदाणा घेतलेला आहे, म्हणजे 200 ग्राम साबुदाणा आणि 150 ग्राम बटाटा. बटाटा थोडंसं प्रमाणात कमी असावं त्यामध्ये, कारण ज्यावेळेस आपण kachori करतोय त्यावेळेस अगदी तेलही पिलं नाही पाहिजे त्यासाठी. तर बटाटा कुस्करून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि हिरव्या मिरचीचा ठेचा म्हणजे हिरवी मिरचीची जी पेस्ट करून घेतलेली आहे ती 2 चमचे घातलेली आहे. तुम्हाला जर अजून स्पायसी हवं असेल तर 1 चमचा तुम्ही त्यामध्ये वाढवू शकता. कोथिंबीर घालत असाल तर तुम्ही नेहमी घालत असाल उपवासाला, तुम्हाला आवडत चालत असेल तर घाला, नाही चालत असेल कोथिंबीर नाही घातली तरी चालेल. तर पीठ मळताना काय करायचं, अगोदर बटाट्याच्या याच्यातच आपल्याला एकसारखं मळून घ्यायचं आहे आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून चांगलं स्मूथ बनवायचं आहे. अगदी स्मूथ जितकं छान होईल तितकी तुमची kachori मस्त येईल. आणि घट्ट जर खूप झालं तर kachori तुमची उलू शकते आणि फुटू शकते, म्हणजे तेल आतमध्ये जाऊ शकतं. त्यामुळे काय करायचं, पीठ मळताना जे आहे ना ते चांगलं आपण 1.5 वाटी याच्यात पाणी घातलेलं आहे, 1.5 वाटी पाणी घालून अगदी स्मूथ गोळा करून घेतला आहे आणि नंतर आपल्याला त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. तोपर्यंत कचोरीमधलं सारण करायचं आहे. त्यासाठी मी काय केलं आहे, 1 चमचा तेल घेतलं आहे, 1 वाटी शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे आपल्याला मंद आचेवर खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे, कारण उपवासाच्या कचोरीमध्ये जो खमंग आतमधला मसाला आहे त्याच्यावर डिपेंड करते आपली kachori कशी झाली ते.
तर आपण त्यात चांगले शेंगदाणे खरपूस होईपर्यंत म्हणजे तडतडेपर्यंत आपण शेंगदाणे भाजून घेतोय. तर चांगला ब्राऊन रंग होतो शेंगदाण्याचा आणि भाजूनसुद्धा झालेत, म्हणजे तळून झालेत. तर आता काय करायचं, एका प्लेटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत, कोथिंबीर घालून घ्यायचं आहे, आमचूर पावडर घालायची आहे 1 चमचा, चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर साखरसुद्धा तुम्ही त्यामध्ये घालू शकता. 1 चमचा लाल मिर्च पावडर घालायची आहे आणि याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. चांगली बारीक पावडर करून घ्यायची आहे, बिना पाणी घालता करायची आहे परत. तर अगदी मस्त तुमचं आतलं सारण जे आहे ते रेडी झालेलं आहे. तर आपण आता पीठ बघूयात. आपले 10 मिनटंसुद्धा झाले आहे पिठाला मुरवेपर्यंत आपल्याला 10 मिनटं ठेवायचं आहे. चांगलं अगदी चिकन पीठ झालेलं आहे, म्हणजे आपला साबुदाण्याचं जे पीठ आहे ते मऊ झालेलं आहे, म्हणजे पाणी अगदी ऑब्झर्व करून घेतलेलं आहे त्याने. तर आता काय करायचं, एक आपल्याला पाटावरती थोडासा तेलाचा हात घेऊन एकसारखं 2 ते 3 मिनटं आपल्याला एकसारखं मळून घ्यायचं आहे, म्हणजे तुमची kachori फुटणार नाही आहे. त्यासाठी आपल्याला व्यवस्थित मळूनच घ्यायचं आहे. मळताना आपलं चांगलं मळायचं, हाताला एकदा तेल घेतलं की डबल घ्यायची गरज पडणार नाही आहे. तर पीठ मळून झाल्यानंतर आपलं सारण जे आहे कचोरीतलं ते आपण एका प्लेटीमध्ये काढून घेतलं आहे आणि आपल्याला कचोरीच्या आकाराने छोट्या छोट्या जर करायच्या असतील तर छोट्या छोट्या घ्यायचं आहे आणि तुम्हाला जर वाटलं खूप मोठ्याल्या करायच्या तर मोठ्याल्या करायच्या आहे. मोठालं सारण घ्यायचं म्हणजे पिठाचा गोळा मोठा घ्यायचा आहे. तर वाटीचा आकार करून घ्यायचा आहे आणि 1 चमचा तुमचं सारण भरून घ्यायचं आहे आणि आपल्याला एकसारखं आतमध्ये पांगून द्यायचं आहे. आणि नंतर काय करायचं, वरचं एका हाताने आपल्याला त्याच्या कडा दाबून घ्यायच्या आहेत. कडा दाबताना काय करायचं, व्यवस्थित दाबल्या गेल्या पाहिजे, आतमध्ये तेल गेलं नाही की आपल्या कचोऱ्या तेलकट होणार नाही आहेत. तर अगदी सोपं आहे करायला. तर काय आपली पूर्ण पॅकिंग करून झाली म्हणजे आतमध्ये सारण भरून झाल्यानंतर हाताच्या साह्याने अगदी प्रेस करून घ्यायचं आहे, चपट्या करून घ्यायचे आहेत, चपट्या करून घ्यायच्या आणि कडेलासुद्धा व्यवस्थित प्लेन करून घ्यायचे आहेत. तर इथे आपल्या कचोऱ्या मस्त रेडी झालेल्या आहेत. खरंच खूप सोप्या आहेत करायला, तुम्हालाही वाटलंय ना सोप्या आहेत, ऐन वेळेसुद्धा करता येईल तुम्हाला. पावसाळा सुरू आहे आणि काहीतरी गरमागरम नवीन पदार्थ करावा असं वाटतोय आणि नवीन काहीतरी खावं असं वाटतंय, तर तशाच पद्धतीची kachori आहे. तर आपल्या पूर्ण कचोऱ्या भरून झालेल्या आहेत. तुम्हाला जर वाटलं, मी तुम्हाला सांगितलंय अजून थोड्या चपट्या करून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. तर आपल्या तळण्यासाठी कचोऱ्या रेडी आहेत. तर आपल्याला तेल तापवायला ठेवलेलं आहे मी अगोदर. तेलाचं टेम्परेचर अगदी फार तापलेलं नको आणि फार कमीही नको, मीडियम आपलं तेल तापलं की आपल्याला काय करायचं, त्यामध्ये अलगद कचोऱ्या सोडायच्या. म्हणजे आपण जशा कचोऱ्या कमी तापलेल्या तेलामध्ये सोडतो तशाच प्रकारे सोडायच्या आहे. तेलकट होणार नाही, तेल पिणार नाही, काहीच नाही. जितक्या मंद आचेवर तळल्या जातील तितकी तुमची kachori अगदी खस्ता होईल. तर तळताना आपल्याला खूप व्यवस्थितपणे तळायची आहे. तर म्हणजे उलटसुलट करून घ्यायची आहे नेहमी. जितकी उलटसुलट करून घेताल तितकी तुमची टम्म फुगेल आणि टम्म फुगल्यानंतर जी kachori आहे ना तुमची, खरंच खूप मस्त लागते. एकदा तरी ट्राय करून बघा, या उपवासालाच ट्राय करा, कारण अगोदर साबुदाणा भिजवण्याची गरज नाही, कुठली प्रोसिजरही नाही. नुसता साबुदाणा घ्यायचा आहे, भाजायचा आहे आणि बटाटेसुद्धा उकडून घ्यायचे आहेत. पटकन होईल तुमची kachori आणि मुलांनासुद्धा हो. आणि पावसाळा दिवस आहे तर गरमागरमच खायची आहे, तितकी गरमागरम खासाल तितकी खुसखुशीत आणि कुरकुरीत लागेल तुम्हाला.
थंडी जर झाली तर थोडी मऊ पडू शकते. त्यामुळे काय करायचं, करताना अगोदर आपल्याला करून जर तुम्हाला वाटलं ऐन वेळेवर कोणी यायचं आहे आणि तळायचे आहे तर कचोऱ्या भरून ठेवायच्या आणि त्याच्यावरती कपडा झाकण ठेवून द्यायचा आणि ऐन वेळेवर तुम्ही तळून देऊ शकता. म्हणजे गरमागरम तुम्हाला खाता येईल आणि सर्वांनाही खायला देता येईल. अशा प्रकारे आपल्याला ह्या कचोऱ्या करून घ्या आणि जितक्या ब्राऊन तळून घेसाल तितक्या अगदी कुरकुरीत होतील त्या. तर मी इथे चांगल्या ब्राऊन होईपर्यंत तळून घेते, कारण मला कुरकुरीत हव्या आहेत. तुम्हाला जर थोडंसं वाटलंय कमी तळायचं तर तुम्ही कमीसुद्धा तळू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याचं तळणं करून घ्यायचं आहे. पण जितक्या कुरकुरीत तळल्या जातील तितक्या तुमच्या खमंग आणि कुरकुरीत कचोऱ्या होतील. तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच कळेल ह्या कशा झाल्या आहेत ते. तर इथे आपलं पूर्ण तळून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता टम्म फुगल्यात त्या. फुगल्यानंतर आपण ज्या करून घेतलेल्या आहे म्हणजे प्लेटीमध्ये काढून घेतले, त्याचा रंग आणि चव खरंच खूप मस्त आहे. मिरच्यासुद्धा आपल्याला सोबतीला मिरच्या लागतील, कारण गरमागरम kachori आतमधलं सारण जे आहे आमचूर पावडर घातल्यामुळे थोडंसं आंबट गोड ते पण मस्त होईल. मी तुम्हाला सांगितलं मी साखर नाही घातलेली, तुम्हाला साखर आवडत असेल सारणात तर तुम्ही साखरसुद्धा घालू शकता. तर इथे परत आपण ज्या उरलेल्या कचोऱ्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आपण अलगद सोडायचे आहे तेलामध्ये, सोडताना सुद्धा अलगद सोडायचे आणि मंद आचेवर आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर येथे सुद्धा आपण छान तळून घेतल्या. तळून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी कुरकुरीत झालेले आहेत. तर आपल्याला आता बाहेर काढून घ्यायला काहीच हरकत नाही, म्हणजे तळून झालेले आहे ह्यासुद्धा. तर आपला पूर्ण कचोऱ्या तळून झाल्यानंतर आपण मस्त बाहेर काढून घेतोय आणि तुम्हाला मी दाखवते kachori अजिबात तेलकट झालेली नाही आहे. तुम्हाला एकमेकाला घासूनसुद्धा दाखवते, नरमसुद्धा नाही, अगदी कुरकुरीत झालेली आहे. बोटाने दाबल्यानंतर सुद्धा वरचा कुटका पडतोय, म्हणजे खमंग झाल्यानंतरच तेव्हा आपला वरचं सारण जे आहे अगदी कुरकुरीत होतंय. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त kachori, आतमध्ये मसालासुद्धा खूप मस्त आहे आणि खमंग kachori झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला आवडेल अशीच kachori आहे आणि घरच्याच साहित्यात, खूप काही साहित्यही लागत नाही, काहीच नाही, मस्त तुमची kachori होईल. तर गरमागरम kachori खा, मिरचीसोबत खा. तर अजिबात तेलकट न होणारी, न तेल पिणारी आणि कुरकुरीत kachori जर करायची असेल तर अगदी न स्किप करता व्हिडिओ बघा आणि तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल kachori कशी झालेली आहे. तर अगदी कुरकुरीत kachori तुम्हाला कशी वाटली, उपवासाची kachori कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.